शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा असा विषय आपण समजून घेणार आहोत. तो विषय म्हणजे राज्य शासनानं नुकताच काढलेला सुधारित पीक विमा योजनेचा जी आर. तर या सुधारित जी आर नुसार राज्यात पंतप्रधान पीक विमा योजनेत आता काही महत्त्वाचे असे बदल करण्यात येणार आहे. तर त्या बदलांमुळे शेतकरी बांधवांना नेमका काय फायदा होईल, कोणकोणते तोटे होतील, तसेच ते नेमके बदल काय आहेत याचीच सविस्तर माहिती अगदी सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
मित्रांनो, नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सुधारित पीक विमा योजनेला मान्यता देण्यात आली आहे. याचा अर्थ यापुढे पीक विमा योजना केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसारच राबविली जाणार आहे. यापूर्वी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा आणि चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर आणले होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी नुकसान भरपाई मिळत होती. पण आता या नव्या जी आरनुसार हे सगळं बदलणार आहे. सर्वात मोठा बदल म्हणजे एक रुपयात पीक विमा योजना आता बंद होणार आहे. आता शेतकऱ्यांना विमा घेण्यासाठी विमा हप्ता स्वतः भरावा लागेल. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे यापूर्वी शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर म्हणजेच पेरणीपासून काढणीपर्यंत चार टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई मिळायची. पण आता हंगामाच्या शेवटी फक्त एकदाच आणि तीही पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारे भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी काय होते, चला आपण थोडं मागे जाऊन बघूयात. यापूर्वीच्या पीक विमा योजनेत राज्य सरकारने चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर दिले होते, जे शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर होते. त्यामधलं पहिलं ॲड ऑन कव्हर म्हणजे पेरणी न होणे. जर पाऊस कमी झाला किंवा प्रतिकूल परिस्थितीमुळे पेरणी झाली नाही तर अशा वेळी शेतकऱ्यांना विमा रकमेच्या पंचवीस टक्के भरपाई मिळायची. दुसरे ॲड ऑन कव्हर म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. पावसात खंड पडला किंवा दुष्काळ पडला तर पंचवीस टक्के अग्रिम भरपाई मिळायची. त्यानंतर तिसरे ॲड ऑन कव्हर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, ज्यामध्ये गारपीट, पूर, भूस्खलन यासारख्या स्थानिक आपत्तींमुळे नुकसान झालं तर तात्काळ भरपाई मिळायची. आणि चौथे ॲड ऑन कव्हर होते काढणी पश्चात नुकसान. कापणी झाल्यावर पिकांचं नुकसान झालं तर त्याचीही भरपाई मिळायची. तर हे झाले चार ॲड ऑन कव्हर्स. उदाहरण घ्यायचं झालं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना सत्तावीसशे कोटी रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी, सातशे तेरा कोटी रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी आणि दोनशे सत्तर कोटी रुपये काढणी पश्चात नुकसानीसाठी मिळाले होते. पण पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई फक्त अठरा कोटी रुपये होती. यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की चार ॲड ऑन कव्हर शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाचे होते. पण आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून हे चारही कव्हर काढून टाकण्यात आले आहेत.
मित्रांनो, आता प्रश्न येतो की नव्या योजनेत शेतकऱ्यांना काय मिळणार? तर चला पाहूयात. विमा हप्ता आता शेतकऱ्यांना स्वतः भरावा लागेल, ज्यामध्ये खरीप पिकांसाठी विमा रकमेच्या दोन टक्के, रब्बी पिकांसाठी विमा रकमेच्या दीड टक्के, तर नगदी पिकांसाठी जसं की कापूस आणि ऊस इत्यादी पिकांसाठी विमा रकमेच्या पाच टक्के विमा हप्ता शेतकऱ्यांना स्वतः भरावा लागणार आहे. आणि हा हप्ता किती रुपये प्रति हेक्टर होईल, प्रीमियमचे दर हे पीक विमा कंपन्यांशी करार झाल्यावर ठरणार आहेत. त्यानंतर जोखमीच्या बाबीमध्ये सुद्धा या ठिकाणी बदल करण्यात आले आहे, ज्यामध्ये वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ, नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड आणि रोगांमुळे उत्पादनात घट या जोखमीच्या बाबी असणार आहेत. जर या कारणांमुळे पिकांचं नुकसान झालं तरच भरपाई मिळणार आहे. आणि नुकसान भरपाई कशी मिळेल? तर नुकसान भरपाई फक्त हंगामाच्या शेवटी आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित मिळणार आहे. म्हणजेच हंगामात कितीही नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना एकदाच आणि सरासरी उत्पादनाच्या आधारे भरपाई मिळेल. त्यानंतर विमा कंपन्यांचा करार आता नव्याने होणार आहे. राज्य सरकार नव्याने पीक विमा कंपन्यांसोबत करार करणार आहे. यासाठी निविदा मागविल्या जातील आणि त्यानंतर विमा हप्ता आणि इतर तपशील ठरतील. मित्रांनो, आता मोठा प्रश्न हा आहे की हे बदल शेतकऱ्यांसाठी खरंच फायदेशीर आहेत का? तर चला दोन्ही बाजू पाहूयात. फायद्याच्या बाबी जर आपण बघितल्या तर केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार योजना राबविल्याने कदाचित विमा प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुलभ होऊ शकेल. तसेच ऐंशी दहा या मॉडेलमुळे विमा कंपन्यांवर कमी जोखीम येईल, त्यामुळे कदाचित त्या अधिक कार्यक्षमतेने काम करतील. त्यानंतर जोखमीच्या बाबींमध्ये वीज कोसळणे, गारपीट, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीचा समावेश आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात संरक्षण मिळेलच. त्यानंतर तोट्याच्या बाबी जर आपण बघितल्या तर एक रुपयात पीक विमा बंद झाल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडणार आहे. विशेषतः छोट्या शेतकऱ्यांना हा हप्ता भरणं कठीण जाऊ शकतं. चार ॲड ऑन कव्हर काढून टाकल्याने शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई कमी होण्याची शक्यता आहे, कारण खरीप दोन हजार चोवीसमध्ये या कव्हरमुळे शेतकऱ्यांना मोठी रक्कम मिळाली होती. फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार असल्याने स्थानिक आपत्ती किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीची तात्काळ भरपाई मिळणार नाही. तसेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सत्तावीसशे कोटी रुपये मिळाले होते, पण आता ही सुविधा नसेल, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकते. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल या नव्या पीक विमा योजनेत आपण काय करायचं, तर काळजी करू नका. मी तुम्हाला अगदी सोपं सांगतो, विमा नक्की घ्या. जरी एक रुपयात विमा बंद झाला तरी पिकांचं नुकसान झालं तर काही पैसे तरी मिळतील.
शेतकरी मित्रांनो, बदल हा आपल्या जीवनाचा भाग आहे. या नव्या पीक विमा योजनेमुळे काही अडचणी येऊ शकतात, पण आपण शेतकरी आहोत, आपण नेहमीच आव्हानांना समोर जातो. या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. धन्यवाद.